Buldhana S T bus चालकाला बेदम मारहाण, बसमध्ये घुसून तरुणाची दादागिरी, चालकाला दिला चोप, वाहकाला केली शिवीगाळ. बुलढाण्यात एस टी बसमध्ये चढून चालकाला मारहाण केल्याची घटना जानेफळ पोलीस स्टेशन हद्दीतील पारखेड फाट्यावर घडली आहे. मेहकर खामगाव बस खामगावकडे जात असताना तुषार अर्जुन राठोड या तरुणाने आपली आई येईपर्यंत बस थांबवा अशा चालकाला सूचना केल्या. मात्र बराच वेळ झाल्यानंतर देखील या तरुणाची आई आली नसल्याने चालकाने बस काढली. त्यामुळे राग अनावर झालेल्या तुषार राठोड यांनी बसमध्ये चढून चालकाला मारहाण केली. लालपरीच्या पंखात अलीकडे बळ आले असताना या लालपरीला काही माथेफिरू आडकाठी आणत असल्याचे प्रकार समोर येत आहेत. एकाने दादागिरी करत आई व वहिनी यांना येऊ द्या असं म्हणत चालकाला मारहाण करून वाहकाला शिवीगाळ करून बस सेवेत अडथळा निर्माण केला. ही घटना पारखेड फाटा, तालुका मेहकर येथे घडली. मंगलसिंग भाऊसिंग जोहरे यांनी या प्रकरणी फिर्याद दिल्याने आरोपी तुषार अर्जुन राठोड व त्याच्या आईवर गुन्हा दाखल झालाय. आरोपी तुषार अर्जुन राठोड यांनी खामगाव डेपोत चालक या पदावर दहा वर्षापासून कार्यरत असलेल्या मंगलसिंग भावसिंग जोहरे यांना मारहाण केली. जोहरे यांची खामगाव ते मेहकर बस क्रमांक एम एच वीस बी एल एक्केचाळीस त्र्याहत्तर वर ड्युटी लागली होती. सोबत राजेश भानुदास जाधव वाहक म्हणून होते. मेहकरकडे जात असताना दुपारी एक वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास ग्राम पारखेड येथे बस प्रवाशांना उतरवण्यासाठी थांबली असता बसमधील प्रवासी पारखेड बस स्थानकावर उतरून काही प्रवासी बसमध्ये चढले. बस पुढे मार्गस्थ होत असताना अचानक बस पुढे एक काळी टी शर्ट व काळी लोअर पॅन्ट घातलेला इसम हा दोन्ही हात काचावर ठेवून उभा राहिला व तो चालकाला म्हणाला की माझी आई व वहिनी यांना येऊ दे, तेव्हाच बस पुढे घे असे जोरजोरात ओरडून त्याने गोंधळ घातला होता. चालकाने म्हटले की तू बसच्या मध्यभागातून बाजूला हो, तर त्याने बाजूला होत नाही म्हणून हुज्जत घातली. माझ्या घरचे येऊ दे, त्यानंतर मी बाजूला होईल असा म्हणाला. दरम्यान चालक यांनी जवळील मोबाईलमध्ये त्याचा फोटो काढत असताना तो पळून आला व बसचा दरवाजा उघडून कॅबिनमध्ये येऊन तू माझा फोटो का काढतो असे म्हणून चालकाला शिवीगाळ केली. गणवेशाची कॉलर पकडून कर्तव्य पार पाडत असताना चालकाच्या छातीवर व गालावर चापटाबुक्क्यांनी मारहाण केली. बसमधील लोखंडी पत्रा चालकाच्या डाव्या हाताच्या मनगटावर लागून चालक जखमी झाला आहे. आरोपी तुषारची आईसुद्धा केबिनमध्ये घुसून तिने सुद्धा लोटपाट करून सरकारी कामात अडथळा आणला. चालक जखमी झाल्यावर सुद्धा त्यांची लाथाबुक्क्याने मारहाण सुरूच होती. दरम्यान सोबत असलेले वाहक राजेश जाधव हे वाद सोडवण्यासाठी आले असता त्यांना सुद्धा शिवीगाळ केली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Parkhed, Mehkar, Buldhana.